मनतेला साफ घर में मधुरा काशी है, कुठं गरज नाही तो देव हा आपले अंतर बरोबर आहे आपला अंतर कसं ठेवावं लागेल ना देव करता चला तिथं कर्मत चुकलं पण वेळ अशी आली आता काहीतरी मिळलं पाहिजे आपल्याला काहीतरी आता मिळावं करता आश्व शाळेमध्ये गेले तिथं जाऊन असणार काय ग्रद्धी करू लागले अश्वभाठी कथा जरी तुली लिवा ती माता मोठ मोठ केली महाराज मला काहीतरी काम पोटाळावर आणलं पाहिजे त्यावेळेस त्या सांगितलं बाबा तो काही तो आत्मशाळेची देखरेख करणार होता इथं या पूर्ण घोड्याची लिद गुथलून टाकण्याचं काम करावं लागल त्यावेळेस मोठे मोठे चणे माणसं माझ्या ना जुने आम्ही काय खाल बरबडा मी तू कोट बांधून ठेवलं रे कुणासाठी कुणासाठी ठेवलं भारत देशासाठी का तुमच्या मुलाबाळासाठी का माझ्या मुलाबाळासाठी आपापल्या आप मुलाबाळासाठी करून ठेवलं आता माय बापमध्ये रे बाळा असं नको रे तरुण राय ते मध्ये होमाण सांगायचं हे कशामुळे आपल्याला हे हे चाललेली शावा मित्र म्हणतो फार दूर मिळेल बर का आता मी लय दिवसाला आलोय आता त्याच्यामुळे काय झालं हनुमान काय माहिती आता द्यायचा होता आशीर्वाद थोडा कमी तरी द्यायचा होता आता हे रोज माझ्या मागे मी तरी काय करू बरोबर आहे का नाही नाही तर हे काय गेलं कुठं मला मशी सगळ्या राखा कुणी ठेवलं नसतो आता करीत राहा बघ काल मागू आता करीत राह म्हणते असा आशीर्वाद देऊन ठेवला या एक दिवस घरी नाही बरोबर आहे का नाही आणि मन करता येण्याचा दुसरे काहीच अडचण नाही महाराज पण या शेवेमुळे याचा आलं नाही त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांची गुरुवार यांची या ठिकाणी मी क्षमा याचना मागतो की शेवेला येऊ शकलो नाही दोन महिने अडीच महिने तीन महिन्याचा काहीतरी कालावधी गेला मला वाटतंय साहेब जे सप्ताह होता कधी दिवशी आलेलो त्याच शनिवारी पुन्हा काही येणं झालं नाही इथं सांगितलं महाराज त्या ठिकाणी की बाबा तुम्हाला ही चाक्री करावी लागेल लागेल पोटाकरता मोठमोठे चणे तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होतील अशी चाकरी राजा रावण महाराजाच्या वाट्याला आली काय केलं लागली नाही भूक राजा वामने अधिक मागावी भूक माग वाढवणारा कोण आहे म्हणले भगवंताच्या लक्षात आलं किती पटीने या ठिकाणी भूक असणारी त्या ठिकाणी प्रज्वलित करायची याच्याकडे अग्नी प्रज्वलित झाली काय म्हणतात माणसं हा अगोदर काहीतरी उदर भरणे नो याचा जे जेवण करणं म्हणजे काय यज्ञ कर्म आहे महाराज जमत नाही आता कष्ट केले आता शेतात दिवसभर काम होत्या हात धुतले नाही पाय नुकले नाही म्हणून वदनी जेवण घेता नाम घ्या श्रीहारीचे सहज हवन होते नाम घेता हे पूर्ण ब्रह्म उदर भरणे जे यज्ञ कर्म म्हणजे यज्ञामध्ये आहुती जशी आपण टाकलो तसं या जगात आधी प्रज्वलित झाल्याच्या नंतर याच्यात आहुती टाकले म्हणजेच भोजन आहे जेवण आहे ते व्यवस्थित आपण केलं पाहिजे बरोबर आहे का नाही तस भगवंतानं विचार केला जेवढी होता होईल तेवढी जटर आणि प्रज्वलित करून कितीतरी पटीनं त्या ठिकाणी भुकेनं व्याकुळ व्हावं आणि त्याला कष्ट प्राप्त व्हावं आणि भुकेसाठी यानं याचना करावी केविलवाणी अवस्था होईल असा विचार करून भगवंतानं हे कार्य राजा राम महाराजाच्या केलं जत मुकुट लंका नाता माता पोटन भरे तने गाता तळमळी कस भुकूर, दहा माते दहा शिर आहेत मला तेवढे नाही हे लिरू काम करू लागलं जे मिठेत खाऊ लागलं पण पोट काय भरत नव्हतं व्याकुळ व्याकुळ अवस्था त्या ठिकाणी राजारावण महाराजांची झाली याला का नाही होत वामन अवतारामध्ये दौरपाळाच काम करणारे भगवंत होते म्हणून हे भगवंतान सर्व असणारे आपली लीला रचलेली होती चतुरातो शिरोमणी पुण लावण्याची काणी मुकुटास कळामणी धन्य तुची विठोबा देव चतुर चतुर जानुनी अंतर वर तसे ही कृती भगवान वामन रूपामुळे राजा रावण महाराजां करता करू लागले तर कांतन कोट्याशी चांगे लंका नात जात जाती राठी अन्न निश्चित मज जावे काय नाही म्हणले कष्ट करणे म्हणजे मी काही मला आता आवीस हातायचं हा शिरायचं हे सर्व मी कामाला लावतो म्हणले सर्व स्वप्नाला कष्ट करतो मला पोट भरण एवढं तरी अण्णा कोण करायला लावतोय महाराज हे जर फिरली ना भगवान जेव्हा देत आहे